मित्र हो, आज तुम्हाला विस्मयकारक अशा घटना सांगणार आहोत. म्हणजे खरं तर त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, आपल्या आजूबाजूला कधी कधी अशा काही घटना घडतात की त्या डोळ्यांनी पाहून सुद्धा त्यावर विश्वास ठेवणं कठीण जातं, पण सत्य सत्य असतं, ते नाकारताही येत नसतं. यातली एक घटना म्हणजे बजरंग बलीच्या मंदिरामध्ये बजरंग बलीचं भजन सुरू असताना घडलेली ही घटना. हनुमान मंदिरामध्ये भजन सुरू असताना अचानक एक माकड तिथं येतं. सुरू असलेल्या भजनामध्ये मग्न होऊन, तल्लीन होऊन, बेभान होऊन हे माकड भजनाच्या तालावर नाचू लागतं. म्हणजे बघा, हनुमानाचं रूप म्हणून आपण माकडाकडे सुद्धा पाहतो आणि हे माकड हनुमानाच्या भजनामध्ये तल्लीन झाल्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल झाला. अहो, मोठ्या आस्थेनं, मोठ्या श्रद्धेनं या व्हिडिओकडे पाहिलं जाऊ लागलेलं आहे. श्रीराम भक्त आणि हनुमान भक्त तर हा व्हिडिओ पाहून अक्षरशः अंतर्मुख झालेले आहे. असंही घडू शकतं यावर सहजासहजी विश्वास बसत नाही, पण जे सत्य आहे त्या व्हिडिओनं जगासमोर आणलंय. मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पहा, खरोखर सांगतो, मती गुंग होऊन जाईल.
जय बंदे के सामने
आहे ना अत्यंत अविश्वसनीय, विस्मयकारक, पण वास्तव. आता दुसरी एक घटना. निसर्गात फक्त स्वतःचं जगणं महत्वाचं नसतं, तर एकमेकाशी असलेलं नातं सुद्धा तितकंच मोलाचं असतं, हे पुन्हा एकदा समोर आलं आहे. माणसासारखं प्राण्यांनाही मैत्री कळते, एकमेकाची काळजी वाटते आणि वेळ आली तर ते आपल्या मैत्रीसाठी जीव सुद्धा धोक्यात घालायला पुढं मागं पाहत नाहीत. अशाच प्रकारचा हा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. ओडिशातल्या केंद्रपाडा जिल्ह्यातल्या महाकालपाडा भागातला हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. खाऱ्या पाण्यातल्या भल्या मोठ्या मगरीच्या नावानं हा भाग ओळखला जातो. नदी काठावर येणाऱ्या प्राण्यावर या मगरी हल्ला करतात आणि असंच एक हल्ला एका माकडावर सुद्धा केला. एक माकड अचानकपणे मगरीच्या तावडीमध्ये सापडतं. एक माकड पाण्याच्या काठावर असताना अचानक मगर त्याच्यावर हल्ला करते. माकड मदतीसाठी ओरडताच आजूबाजूला असलेली अनेक इतर माकडं चक्क त्याच्या मदतीला धावून येतात. क्षणाचाही विचार न करता काही माकडं थेट पाण्यामध्ये उडी मारतात. आपल्या साथीदाराला वाचवण्यासाठी ते मगरीच्या दिशेनं धावत सुटतात. पाण्यातून सुद्धा.
माकड आरडाओरडा करीत, पाण्यात हालचाल करीत थोडंसं मगरीचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतं आणि काही क्षणासाठी वाटून जातं कदाचित ही जी बाकीची धावून गेलेली माकडं आहेत ही आपल्या साथीदाराला नक्की वाचवतील. पण दुर्दैवानं मगर अधिक ताकदवान असल्यामुळं सगळ्या प्रयत्नानंतर सुद्धा माकडाचा तो साथीदार नाही वाचू शकत. मित्रांनो, हा व्हिडिओ म्हणजे केवळ एक व्हायरल व्हिडिओ नाही, तर तो निसर्गातल्या भावनांचं वास्तव दाखवतो. प्राणीही आपल्या साथीदारासाठी शेवटपर्यंत लढतात. कधी कधी ते आपल्याला माणुसकीचा अर्थ अधिक चांगल्या पद्धतीने शिकवून जातात. आपल्याला आयुष्यातल्या छोट्या गोष्टीचा सन्मान कसा करावा हे सुद्धा ते दाखवतात. मित्र, या दोन्ही घटनांचे व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं जरूर सांगा बरं. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.
जय बंदर के सामने बंदर भजन सुनकर पूरा।